जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊंना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊनी जो अन्याय केला, अत्याचार केलाय, त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आलेली आहे. या तप्त उन्हामध्ये आपण जमलेला आहात. सूर्य आग ओकतो आहे, घामाघूम झालेला आहात आणि ज्यांनी 250 खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतायत काय होता इकडं. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली. कोण हाय, मी नाव घेत नाही. या पान टपरीवाल्याला, पान टपरीवाल्याला, या पान टपरीवाल्याला बाळासाहेब ठाकरेंनी आमदार केला, मंत्री केला. 4 जून नंतर त्याला परत पान टपरीवर बसवायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची. सगळे. आणि म्हणून जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला निष्ठावंतांची ताकद काय आहे हे दाखवून देण्याची ही वेळ आहे. मगाशी जयंतरावांनी सांगितलं की या महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते, माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, या दोन्ही पक्ष, हे दोन्ही पक्ष त्या भाडखाऊनी का फोडले? याचं कारण असं आहे, त्यांना हा महाराष्ट्र लुटायचा आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो, म्हणून त्यांनी आपला पक्ष फोडलेला आहे. आता नरेंद्र मोदी म्हणतो, या वेळेला आम्ही 400 जागा जिंकणार, 400 पार. याच्यावरती उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलंय, अरे 400 पार काय, या वेळेला भाजपा तडीपार. जळगावच्या आणि रावेरच्या जनतेनं ही तडीपारीची नोटीस इकडल्या गद्दारांना दिली पाहिजे, इकडल्या उमेदवारांना दिली पाहिजे. 400 पार, अरे तुझ्या बापाची लोकशाही आहे का? ही जनता ठरवेल.
बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी माणसासाठी. हा महाराष्ट्र टिकला पाहिजे, हा शेतकरी टिकला पाहिजे. मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आहे ती आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली. पण या नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आपली मुंबई गुजरातला पळवायची आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना फोडली. हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. नरेंद्र मोदी निवडणूक हरतोय, लक्षात घ्या. मोदी तो गयो, अब मोदी नहीं आ रहा है. 4 जून नंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येते आहे आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे करू. आम्हाला जेलमध्ये टाकलं. ज्या जेलमध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्यासाठी असेल. हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. शेतकरी आ? <laughs> या देशामध्ये नरेंद्र मोदी वणवण फिरतात, ही गॅरंटी, ती गॅरंटी, ती गॅरंटी. अरे, तुझ्या निवडून येण्याची गॅरंटी नाही, तू का आम्हाला गॅरंटी देतो?